नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात sandeep krushi seva kendra. तर मित्रांनो, कालपासून देशभरामध्ये आणि विशेषतः शेतकरी वर्गामध्ये एकच मोठी चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे अमेरिकेचा शेतीमाल भारतात आयात होणार आहे का? आणि त्यातल्या त्यात सगळ्यात मोठा प्रश्न आहे, अमेरिकेचं सोयाबीन भारतात येणार का? हा प्रश्न आज प्रत्येक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या मनात आहे. कारण जर खरंच अमेरिकेतून मोठ्या प्रमाणावर सोयाबीन भारतात आलं तर आपल्या देशातल्या सोयाबीन उत्पादन शेतकऱ्याचं काय होणार? भाव कोसळणार का? शेतकरी देशोधडीला लागणार का? म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. तर अमेरिका भारत व्यापार कराराबाबत नेमकी काय चर्चा सुरू आहे, अमेरिकेने नेमकं काय जाहीर केलं आहे, भारत सरकारनं काय स्पष्ट केलं आहे, सोयाबीन, मका, कापूस या पिकाबाबत सध्या काय वास्तव्य आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याच्या पुढच्या काळात आपल्या सोयाबीनच्या बाजारभावावर काय परिणाम होऊ शकतो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आपण सविस्तर जाणून घेऊया. तर अमेरिका भारत व्यापार करार नेमकी चर्चा काय आहे याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, सोमवारी रात्री अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक मोठी घोषणा केली. त्यांनी असं सांगितलं की भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार करार अंतिम टप्प्यात आला आहे. भारतावर असलेले आयात शुल्क पन्नास टक्के वरून अठरा टक्के करण्यात आला आहे आणि भारताने अमेरिकेच्या वस्तूंना झिरो टक्के आयात शुल्कावर परवानगी दिली आहे. या वक्तव्यानंतर संपूर्ण देशात खळबळ उडाली. विशेषतः शेतकरी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या दरम्यान अमेरिकेच्या कृषी मंत्र्यांनी देखील असं जाहीर केलं की भारत सरकारने अमेरिकेच्या शेतीमालासाठी आपली बाजारपेठ खुली केली आहे, त्यामुळे अमेरिकेतील शेतकऱ्यांना भारतामध्ये मोठी संधी मिळणार आहे. ही विधानं समोर आल्यानंतर साहजिकच प्रश्न निर्माण झाला, जर भारताने अमेरिकेच्या शेतीमालासाठी बाजार खुली केली तर त्याचा फटका आपल्या शेतकऱ्यांना बसणार नाही का? तर भारत सरकारची भूमिका काय आहे याबद्दल आता जाणून घेऊया. या चर्चेवर काल यावर काल सायंकाळी भारताचे वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर आज लोकसभा आणि राज्यसभेत देखील त्यांनी यावर स्पष्टीकरण दिलं. पियुष गोयल यांनी स्पष्टपणे सांगितले की भारत भारत सरकारने शेती क्षेत्र अमेरिकेसाठी खुलं केलेले नाही. शेतकऱ्यांच्या हिताचं पूर्ण संरक्षण करण्यात आलं आहे. कोणताही अंतिम व्यापार करार अजून झालेला नाही. अनेक मुद्द्यावर चर्चा सुरू झाली आहे. म्हणजे एकीकडे अमेरिका म्हणते की करार झाला आणि दुसरीकडे भारत म्हणतो की चर्चा अजून पूर्ण झालेली नाही. यामुळे दोन्ही देशांच्या वक्तव्यामध्ये मोठे विसंगती दिसून येते आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आणि चिंता वाढलेली आहे.
तर आता मग सोयाबीन आयातीबाबत नेमकं काय घडलं आहे किंवा ठरलं आहे हे पाहूया. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोयाबीन आतापर्यंत समोर आलेल्या अधिकृत आणि विश्वसनीय माहितीनुसार अमेरिकेतून भारतात सोयाबीन आयात होणं सध्या तरी अशक्य वाटतं. यामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे जी एम पीक. आपल्या देशामध्ये आजही जी एम सोयाबीन, जी एम मका यांना परवानगी नाही. अमेरिकेमध्ये जे सोयाबीन आणि मका उत्पादक उत्पादन होतो तो जवळपास पूर्णपणे जी एम पिकांचा आहे. अमेरिका अनेक वर्षापासून भारतावर दबाव टाकत आहे की भारताने अमेरिकेचे जी एम सोयाबीन आणि जी एम मका आयात करावा, परंतु भारत सरकारने ही मागणी आतापर्यंत मान्य केली नाही. याचं कारण याच कारणामुळे अमेरिका भारत व्यापार करार अनेकदा अडकून पडला होता. आजही परिस्थिती फारशी बदललेली नाही. तर अमेरिका काहीतरी वेगळं का बोलते हा मोठा प्रश्न आहे. अमेरिका दावा करते की भारताने शेतीमाल आयातीसाठी दरवाजे उघडले, पण भारत सरकारचं म्हणणं आहे की शेती क्षेत्र अजूनही संरक्षित आहे. जी एम पिकाबाबत कोणतीही तडजोड केलेली नाही. या विषयावरील जाणकारांचं असं मत आहे की अमेरिकेच्या वक्तव्यामध्ये अतिशयोक्ती आहे. काही मर्यादित शेतीमालाला सवलती दिले गेल्या असाव्यात, पण सोयाबीन आणि मका यासारख्या जी एम पिकांना परवानगी दिलेली नाही. मग अमेरिकेकडून कोणत्या शेतीमालाबाबत दावा केला जातो? या विषयातले अभ्यासक असं सांगतात की अमेरिकेकडून मुख्यत्वे खालील काही वस्तू दावा केला जातो, जसं की कापूस, सोयाबीन तेल, सफरचंद, सुकामेवा, पिस्ता, बदाम, वॉलनट. कापसाबाबत पाहिलं तर भारतामध्ये आधीपासूनच काही प्रमाणात कापसाची आयात सुरू झाली आहे, विशेषतः लांब धाग्याचा कापूस. अर्थसंकल्पामध्ये देखील लांब धाग्याच्या कापसावर आयात शुल्क शून्य करण्यात आलं आहे, म्हणजे कापसाच्या बाबतीत काही सवलती शक्य आहे. तेलाबाबत काही परिस्थिती आहे. मित्रांनो, सोया तेलाबाबत एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. अमेरिका मुख्यत्वे सोयाबीनची निर्यात करते. सोया तेलाचं उत्पादन तिथे तुलनेने कमी असतं. भारतामध्ये आधीपासूनच सोया तेलाची आयात सुरू आहे. असं सांगितले जातं की अमेरिकेतून येणाऱ्या सोया तेलाच्या आयात शुल्कामध्ये काही प्रमाणात सवलत देणे देण्यात आली असावी, परंतु याचा थेट फटका सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बसतो असा नाही. मग सध्याची स्पष्ट परिस्थिती काय? थोडक्यात सांगायचं तर अमेरिकेचे जी एम सोयाबीन भारतात आयात होणार नाही, मका देखील आयात होणार नाही. भारत सरकारने या पिकाबाबत कोणतीही तडजोड केलेली नाही. जोपर्यंत भारत सरकार अधिकृत अधिसूचना काढत नाही, संसदेमध्ये स्पष्ट घोषणा करत नाही, तोपर्यंत अशा चर्चेला विश्वास ठेवू नका. या चर्चेचा सोयाबीनच्या बाजारभावावर काय परिणाम होईल? आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बाजारभाव. मित्रांनो, सध्या बाजारात जी परिस्थिती आहे ती सोयाबीनसाठी अनुकूल आहे का? कारण देशात यंदा सोयाबीनचं उत्पादन घटलेलं आहे, सोया तेलाचे दर सुधारलेले आहेत.
सोयाबीनला चांगली मागणी आहे. पोल्ट्री उद्योग मजबूत आहे. चिकन आणि अंड्याचे दर चांगले आहेत. सोयाबीनची निर्यात सुरू आहे. या सगळ्या गोष्टी सोयाबीनसाठी सकारात्मक आहेत. तर आता महाराष्ट्रामध्ये स सरकारने हमीभावाने जवळपास सव्वा लाख टन सोयाबीन खरेदी केले आहे. मध्य प्रदेशमध्ये भारत भावांतर योजनेतून मोठ्या प्रमाणात खरेदी झाली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा साठा अजूनही बाजारात आलेला नाही, त्यामुळे लगेच पुरवठा वाढण्याची शक्यता कमी आहे. याचा अर्थ पुढचे काही आठवडे बाजारभाव टिकून राहू शकतो. सध्याचे बाजारभाव काय आहेत? आजच्या घडीला बाजार समित्यामध्ये भाव पाच हजार दोनशे ते पाच हजार सातशे रुपये. प्रक्रिया प्लांटमध्ये भाव पाच हजार आठशे ते सहा हजार रुपये. अभ्यासकाच्या मते योग्य परिस्थिती राहिली तर सोयाबीनचे दर सहा हजार रुपयांच्या दिशेने जाऊ शकतात. तर शेतकऱ्यांनी विक्रीचं नियोजन कसं करावं? मित्रांनो, सध्या घाबरून माल विकण्याची गरज नाही. तुमच्या जवळच्या बाजारात जे दर मिळत आहे, तुमची आर्थिक गरजा, साठवणुकीची क्षमता या सगळ्यांचा विचार करून टप्प्याटप्प्याने विक्री करणं फायदेशीर ठरू शकतं. तर आफ्रिकेतून होणाऱ्या आयातीबाबत सत्य काय? दरवर्षी आफ्रिकेतील काही देशांमध्ये पाच ते सहा lakh ton non G M soybean आयात होते. गेल्या वर्षी देशांतर्गत भाव कमी असल्यामुळे आयात झाली नव्हती. यंदा भाव सुधारल्या सुधारल्यामुळे काही प्रमाणात आयात होऊ शकते, पण त्यामुळे बाजार कोसळेल इतकी मोठी आयात होणार नाही. तर मित्रांनो, आजच्या घडीला अमेरिकेचं सोयाबीन भारतात येणार नाही. सोयाबीन बाजारासाठी परिस्थिती सकारात्मक आहे. अफवावर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीची वाट पहा. घाबरून निर्णय घेऊ नका. म्हणून sandeep krushi seva kendra चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.